राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता सोलापूर विमानतळावर आमदार विजयकुमार देशमुख मालक तसेच सोलापूर जिल्हा अधिकारी माननीय श्री कुमार आशीर्वाद साहेब तसेच ग्रामीण पोलीस अधीक्षक माननीय कुलकर्णी साहेब आणि माजी खासदार जय सिद्धेश्वर स्वामी महाराज, माननीय सभागृह नेते संजयजी कोळी व मोठ्या प्रमाणात भाजप कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. अनेक पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा या वेळेला उपस्थित होते. श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या पावन नगरीत स्वागत केले व तसेच वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.